नमस्कार मित्रांनो, मी घनश्याम पाटील. माझ्यासोबत आता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक संशोधक संजय सोनवणी सर आहेत. सोनवणी सरांची 125हून अधिक पुस्तकं प्रकाशित आहेत हे आपल्याला माहिती आहे. मराठीतले एकमेव लेखक आहेत की ज्यांचं अमेरिकेत व्हाईट हाऊसला रेफरन्स बुक म्हणून सुद्धा पुस्तक ठेवलेलं आहे. यंदाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होत आहे आणि त्या अनुषंगानं मराठीतले एक महत्त्वाचे लेखक म्हणून काही विषयावर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यासाठी आज मुद्दामून मी त्यांच्याकडे आलो आहे. सर, प्रथम आता दिल्लीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे, गेल्या अनेक वर्षांची मागणी होती, तर मला हे विचारायचं आहे की साहित्य संमेलनामधून खरंच काही साध्य होतं का?
हा मोठा गंभीर प्रश्न तुम्ही विचारला आहे. जर तुम्ही आता शरद पवारांवर 1.5 दिवसाचा गणपती व्हिडिओ केला आहे, स्वागताध्यक्षांचीच ही स्थिती आहे, 1.5 दिवसाचा गणपती आहे.
बरोबर आहे, स्वागत अध्यक्ष झाले. खरं.
साहित्य सभाचे अध्यक्ष तर ते पाव दिवसाचे पण नसतात.
बरोबर.
साहित्य संमेलन म्हणजे 3 दिवसाचा गणपती उत्सव झालेला आहे.
खरं.
त्यातनं जे गंभीर चिंतनात्मक साहित्याला पुढे नेईल या दृष्टीने जे काही निर्माण व्हायला पाहिजे, विचार संपदा निर्माण व्हायला पाहिजे किंवा एक विचारधन समाजासमोर गेला पाहिजे आणि नवीन साहित्यिक, नवीन प्रकारचे नवोन्मेष ज्याला आपण म्हणू साहित्यातले, ते कसे घडतील आणि मराठी ही भाषा म्हणून एक जीव, एक रस आणि राष्ट्राला एक मार्गदर्शक तत्वज्ञान देणारी भाषा कशी बनेल.
हां. बरोबर. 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 खरं.
कारण तत्वज्ञानावर शेवटी असते. एक काळ असा होता की मराठीने देशाला सांस्कृतिक तत्वज्ञान पुरवलं, साहित्यिक तत्वज्ञान पुरवलं आणि राजकीय तत्वज्ञान सुद्धा पुरवलं, इव्हन सामाजिक तत्वज्ञानही पुरवलं.
बरोबर. बरोबर.
19व्या शतकापर्यंत मराठीने हे काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
बरोबर.
सातवाहन काळात 1/3 भारतामध्ये मराठी भाषा बोलली जात होती. आज कोणाला खरं वाटणार नाही.
खरं. बरोबर.
बहुमचर्यसारखं रामकथेवरचं आद्य महाकाव्य मराठीत निर्माण व्हावं हे तर आजही कोणाला माहीत नाही, मराठी साहित्यिकांनाही माहीत नाही.
बरोबर.
हा भाग झाला. मग मराठीचं प्रेम मराठी साहित्यिकांना जर त्यांचा अभ्यास नसतो
खरं. खरं.
तर बाकीच्यांच्याबद्दल बोलण्यात काही पॉईंटच नाही आहे.
बाकीच्यांचं. बरोबर. खरं.
आता निलिमा गुंडींचा सकाळला लेख होता, ज्या पद्धतीने त्यांनी काही शब्दांचं वैशिष्ट्य सांगितली भाषेतली किंवा सट्टक वगैरे याच्याबद्दल, म्हणजे नेमाडेंनी जे आता एक प्रकार हाताळला, सट्टक म्हणजे काय तर छोटी नाटकं, प्रहसन अशा स्वरूपाचं ते स्वरूप असतं.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर. हो. हो. खरं. हां.
परंतु एकाही सट्टकाचा आजच्या मराठीमध्ये अनुवाद आहे का?
नाहीच.
माझा प्रश्न काय आहे, तुम्हाला सट्टक माहिती आहे की नाही हा नाही आहे.
खरं आहे. त्याचे अनुवाद आहेत का उपलब्ध? खरं आहे.
मग आजचे लोक अभ्यास करणार कसा?
खरं आहे.
बरं, त्याचे समजा आहे त्याचे प्राकृत भाषेत, जुन्या प्राकृत, कारण जुनी मराठी आजच्या लोकांना समजणार नाही.
बरोबर.
जशी शेक्सपियरची इंग्रजी आजच्या इंग्रजी माणसाला समजत नाही, त्याला टीका किंवा भाष्यच त्याला बघावं लागतं.
खरं आहे. बरोबर. बरोबर. बघावं लागतं.
तसंच ज्ञानेश्वरांची मराठी ती आजही मराठी लोकांना कळत नाही.
बरोबर. कळत नाही. हो.
ती तुकारामांची मराठी कळत नाही, म्हणजे एवढी ती थेट बोलणारी भाषा आहे खरं तर, ती लोकांना समजत नाही.
बरोबर. खरं आहे. खरं आहे. बरोबर.
मग सट्टक जे 8व्या 9व्या शतकापर्यंत निर्माण झाले ते आजच्या लोकांना समजणार कसे?
बरोबर. खरं आहे.
आहे का मराठीमध्ये आजच्या उपलब्ध?
खरं आहे.
नाही.
खरं आहे.
अभ्यासात आहेत का कोणाच्या? नाही.
बरोबर.
प्राकृत भाषेत तुम्हाला आश्चर्य वाटेल, निया इथल्या पाट्या ह्याच्याबद्दल मी गेली अनेक वर्ष संशोधन करतोय.
हं, हं. हो, हो.
परंतु प्राकृत आणि पाली भाषेचे जे काही महाराष्ट्रातले तथाकथित अभ्यासक, अभ्यासक म्हणतोय मी, विद्यार्थी म्हणत नाही, इतिहासाचे विद्यार्थी बद्दल बोलत नाही, त्यांना निया ही नेमकं आहे कुठं, त्या प्राकृत पाट्या म्हणजे काय भानगड आहे, या सापडल्यात कधी नाही त्याहून माहीत नाही.
बरोबर. खरं आहे. बरोबर. काही हां. खरं आहे. बरोबर.
आणि त्यातली जी भाषा आहे प्राकृत, त्यावर महाराष्ट्रीय प्राकृताचा किती प्रभाव आहे याचं काडी इतकं सुद्धा ज्ञान नाही.
खरं आहे. बरोबर आहे. बरोबर.
मग मला तुम्ही सांगा, हे झालं जुन्या काळाबद्दल, म्हणजे हा भाषेचा इतिहास म्हणू आपण.
हं, हं. बरोबर.
आपल्याला शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती असतो, यादवांचा थोडाफार माहिती असतो, सातवाहनांचा ऐकून तरी माहिती असतो, परंतु मराठी भाषेचाच इतिहास
हो, हो. बरोबर. खरं आहे. बरोबर आहे. खरं आहे. खरं आहे. तो नाहीच आहे.
माहीत नसतो.
खरं आहे.
मराठी साहित्यिकांना सुद्धा आपल्या भाषेचा इतिहास आपल्याला किमान माहीत असला पाहिजे याची इच्छा आहे का?
बरोबर.
नाही. बरं, हा इतिहासाची गोष्ट सोडून देऊ आपण.
नाहीच. हं, हं, हं.
भाषा प्रागतिक कोणती?
हं.
ती ज्ञानभाषा झाली पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर दुसरी गोष्ट, नवीन शब्द भाषेमध्ये जन्माला आले पाहिजे.
बरोबर.
आणि इंग्रजीमध्ये जसे इतर जगभरचे शब्द स्वीकारतात तसेच नवीन शब्द बनवले जातात.
खरं आहे. ते स्वीकारायला हवेत. बरोबर आहे. हो, हो.
इतर भाषेतले शब्द नाही ते आपण तर स्वीकारतो समजा बऱ्यापैकी, पण नवीन शब्द कुठे बनतायत मराठीत?
बरोबर आहे. खरं आहे. खरं आहे. बरोबर. खरं आहे.
तर बनत नाही आहेत. आज आपली नवीन शब्द बनवायची प्रक्रिया जवळपास खुंटल्यामध्ये जमा आहे.
बरोबर.
त्यानंतर आपल्या बोली भाषांमध्ये अपार शब्दसंपदा आहे, परंतु ते शब्द वापरलं म्हणजे आपण गावंढळ वाटू या भीतीने लेखक ते शब्द वापरायचं टाळतात.
खरं आहे. बरोबर आहे.
आणि जे कोणी ग्रामीण भाषा वापरतात मराठी साहित्यिक, ती म्हणजे खोटी कृत्रिम ग्रामीण असते, ती खरी भाषा नाही आहे.
खरं आहे. बरोबर आहे. जगणं नाही आहे. खरं आहे.
म्हणजे आईला मायला म्हटलं म्हणजे ग्रामीण होत नाही, तुपल्याला मपल्याला म्हटल्यानं ग्रामीण होत नाही.
बरोबर.
त्याचा तो एक हे असतो, त्या भाषेचा एक स्वतःचं व्याकरण असतं.
बरोबर. खरं आहे.
प्रत्येक म्हणजे बोली भाषेचं सुद्धा स्वतःच व्याकरण असतं.
बरोबर आहे.
हा आपला गैरसमज आहे की तुम्हाला फक्त प्रमाण भाषेचं व्याकरण असतं, हा समज आहे.
निश्चितच. हो, बरोबर आहे. असं नाही आहे. बरोबर. खरं आहे.
परंतु त्याचं सुद्धा ज्ञान आपल्याला आहे का?
नाहीच आहे.
नाही. म्हणजे बोली भाषेतले शब्द आपण स्वीकारत नाही, त्यांचं व्याकरण आपण समजावून घेत नाही आणि आपण नवीन साहित्य निर्मिती करतो.
बरोबर. खरं आहे. बरोबर.
मग ती साहित्य निर्मिती एक तर भारतीय मराठी मनाला तरी भिडणारी पाहिजे, नाही तर जगाला तरी भिडणारी पाहिजे.
खरं आहे.
खरं आहे.
श्रेष्ठ साहित्यकृती कोणती असते शेवटी? ती तुम्हाला जीवन दर्शन जे घडवेल ती साहित्यकृती खरी.
खरं आहे. अगदी खरं आहे.
मराठीने काय केलंय, जीवनाचाच हात सोडलेला आहे.
बरं. हं.
जीवनाचा हात ज्या क्षणी साहित्यिक सोडतो त्या क्षणीचं साहित्य मरतं, त्याचा मृत्यू होतो.
क्या बात है! खरं आहे. मग सर, आपल्याकडल्या साहित्य संस्था किंवा आता साहित्य संमेलनं या दृष्टीने काही प्रयत्न करतात असं वाटतं का?
ते करत नाहीत. मी तेच त्यावरच येणार होतो की साहित्य संमेलनाकडे ती अपेक्षा आहे की त्यांनी हे नवोन्मेष उन्मेष भरणं, त्यांनी या प्रेरणा देणं, त्यांनी परिसंवादातनं, मग त्या प्रेरणा अनेक प्रकारे असतात.
हं. खरं आहे. खरं आहे. बरोबर.
काव्यातले प्रकार असतील, काव्यामध्ये अजून आपण कोणत्या सौंदर्य दृष्टीने पाहू शकतो.
खरं आहे. बरोबर.
आपलं नेहमीच तो देशीवाद एकीकडे असतो, साठोत्तर एकीकडे असतं, वसाहतवादी एकीकडे असतं, ग्रामीण, परत त्याच्यात जातीवाद आहे.
खरं आहे. बरोबर. खरं आहे.
म्हणजे ही प्रादेशिक कादंबरी किंवा प्रादेशिक कविता, ही पुणेरी का सदाशिव पेठी, त्यानंतर ही OBC कविता, ही दलित कविता, हे दलित साहित्य, हे आदिवासी साहित्य, म्हणजे या वाटप करण्यात आपल्याला जास्त इंटरेस्ट आहे.
बरोबर. खरं आहे. सदाशिव पेठी. हो. बरोबर. खरं आहे. खरं आहे. अगदी खरं आहे. बरोबर.
परंतु आपल्याला त्याला विकासाभिमुख करणं, त्याला एक नवीन दिशा देणं आणि ते पुढे नेत राहणं.
बरोबर आहे. ते खरं आहे. खरं आहे. खरं आहे. बरोबर आहे.
कारण आदिवासी जीवनाचे 100 वर्षापूर्वी संदर्भ आजच्या एकाही लेखकाला माहीत नाही आणि आजचे पण त्याहून माहीत नाही, कारण आजचं आदिवासी जीवन पूर्ण बदललेलं आहे.
नाहीच. बरोबर. खरं आहे. अगदी खरं आहे. खरं आहे.
मग आज आदिवासी संक्रमण अवस्था जी आहे की आधीच्या आदिवासी ह्याच्यातनं नागरी संस्कृतीमध्ये यायला लागलेत काही प्रमाणात, शिक्षणामुळे म्हणा किंवा नोकरी धंद्यामुळे, इकडे तिकडे अगदी रोजगाराच्या शोधातही ज्यांना जावं लागतं वेगवेगळ्या प्रांतांमध्ये, त्यांच्या जीवनामध्ये जे स्थित्यंतर होत आहे त्याचं जिवंत चित्रण आपल्या नाही.
खरं आहे. बरोबर. खरं आहे. बरोबर. हं. त्याचं प्रतिबिंब साहित्यात कुठे उमटत नाहीये. खरं आहे.
मग बघा त्यांचं जे चित्रण नाही.
हो.
आता जागतिकरण आलं 91 साली, जागतिकरणाने सगळं जीवन बदलवलं.
बरोबर. हो. हो.
माणसं व्यक्तिवादी होत गेली, समाजाभिमुख राहिली नाही, संयम कमी होत गेला, मानवी नातेसंबंध आहेत त्याच्यामध्ये अंतराय आला, कुटुंब छोटी छोटी होत गेली.
बरोबर. हो. हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
आता नवरा बायको ते लग्न झालं की 6-6 महिन्यात घटस्फोट व्हायला लागलेत, आई बापांना कोणी सांभाळत नाही, वृद्धाश्रम पाहायला लागलेत.
खरं आहे. बरोबर. खरं आहे.
हा बदलत्या काळाचा एक समजा आपण त्याला महिमा समजू, परंतु हा बदल पचावा यासाठी जी मानसिकता समाजाची बनवावी लागते त्यासाठी एका तरी मराठी साहित्यिकाने कंबर कसली आहे काय, तर याचं उत्तर तुम्हाला नकारात्मक मिळेल.
बरोबर. खरं आहे. त्याचं उत्तर नकारात्मकच. बरोबर.
मग हे कोणी करायचं? हे साहित्य संमेलन करायचं असतं.
क्या बात है! खरं आहे सर. सर, यंदाचं संमेलन राजधानी दिल्लीमध्ये होतंय. संजय नहार यांच्यासारखे आपले मित्र त्याचे आयोजक आहेत की त्यांचा हातखंड आहे की कुठलंही काम जे घेतील ते तडीस नेतील. दिल्लीच्या साहित्य संमेलनात विद्रोहीवाल्यांनी वेगळी चूल थाटण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यांची भूमिका आहे की दिल्लीमध्ये किमान मराठी म्हणून आपण एकत्र यायला हवं. महात्मा फुलेंचा जर आपण संदर्भ बघितला तर त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की हे उंटावरून शेळ्या हाकणाऱ्या घालमोड्या दादाचं संमेलन आहे. आजच्या काळात भालचंद्र नेमाडेही म्हणतात की साहित्य संमेलन म्हणजे रिकामटेकड्यांचा उद्योग आहे. आणि असं असतानाही या दोन्ही वेगवेगळ्या चुली का मांडल्या जातात आणि ते योग्य आहेत का?
आता असं आहे, खरं तरी अजिबात योग्य नाही.
हं.
मराठी भाषा आहे.
बरोबर.
मुळात विद्रोहीवाल्यांना विद्रोहाची व्याख्या केली का?
नाही.
त्यांना विद्रोहाची व्याख्या, त्यांना फक्त ब्राह्मणांना शिव्या देणं म्हणजे विद्रोह वाटतो.
बरोबर.
ब्राह्मणांनी 5000 वर्ष आमच्यावर अन्याय केला, आम्हाला छळलं, आमच्यावर लक्षात लादलं, जाती व्यवस्था लादली, धर्म लादला, देव लादले आणि त्यासाठी शिव्या देणं याच्या पलीकडं विद्रोहाची व्याख्यांची जात नाही.
खरं. जात नाही.
विद्रोह तसा नसतो.
हं, हं.
विद्रोह हा परंपरेने आलेल्या कोणत्याही लोकसमजुती असतील, वैचारिक सिद्धांत असतील, विज्ञानाचे सिद्धांत असतील, त्याला प्रस्थापितांना आव्हान देत नवीन सिद्धांत मांडणं याला विद्रोह म्हणतात.
बरोबर. हं. खरं आहे.
त्या अर्थाने न्यूटनच्या विरुद्ध विद्रोह कोणी केला? आईन्स्टाईनने केला.
बरोबर.
आईन्स्टाईनच्या विरुद्ध विद्रोह कोणी केला? स्टीफन हॉकिंगने केला. इथे जाती धर्माचा प्रश्न नसतो, तो वैचारिकतेची क्रांती असते, पुढची क्रांती, पुढचा टप्पा असतो आणि विद्रोहीच ती क्रांती करू शकतो.
बरोबर. निश्चितच. खरं आहे. बरोबर.
त्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये विद्रोह होता हे म्हणणं चुकीचं आहे.
हं, हं. हं, हं.
महात्मा फुले घालमोड्या दादांचं संमेलन म्हणाले, बरोबर म्हणाले, ते बरोबर म्हणाले.
हं, हं.
याचं कारण त्यावेळचे जे साहित्यिक होते ते सगळे पाश्चात्य प्रभावाखाली होते, त्यांना मराठी मातीचा गंधच नव्हता.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे तुम्ही केशवसुतांच्या कविता तत्कालीन म्हणजे अगदी नवकवी जरी आपण म्हणत असलो, आपला अभिमान आहे, परंतु त्यांचे सगळे साहित्य प्रकार जे आहेत ते सगळे आले होते पाश्चात्याच्यावर.
बरोबर. हां. हं. हं, हं. बरोबर.
तत्वज्ञान सुद्धा पाश्चात्य तत्वज्ञानाचा सगळ्यात मोठा नित्शे, कांट, हेगेल यांचा प्रभाव जास्त.
बरोबर. त्याचा प्रभाव होता. हां.
त्यांना भारतीय तत्वज्ञानाचा त्यांनी अभ्यासच करणं सोडून दिलेलं होतं.
बरोबर.
त्या तत्वाच्या प्रभावात हे ग्रंथ निर्मिती करायचे जाडेजुडे, आणि ते मर्यादित कोणासाठी होतं ठराविक, कारण त्याची प्रति पण 100-200च्या वर प्रति निघत होता.
बरोबर. हं, हं. ठराविक वर्गासाठी असं.
केसरी आठवड्यात एकदा निघायचा, त्याच्या 500च्या वर प्रति नसायच्या, हे आपल्याला माहिती आहे.
बरोबर. हो. खरं आहे.
त्यामुळं त्यांना घालमोड्या काय म्हणतं की तुम्ही इथल्या मातीच बघत नाहीये. म्हणजे त्यांना काय म्हणायचं होतं महात्मा फुलेंना की तुम्ही मातीबद्दल बोला ना, भले ते तुम्ही थोडंसं आधी सुरुवातीला तुमचं वेडवाकडं होईल, म्हणजे लहान मुले शिकतात आधी बोबडं बोबडं बोलतं, नंतर मग हळूहळू त्याचे स्पष्ट उच्चार व्हायला लागतात आणि तो चांगली भाषा बोलायला लागतो.
बरोबर. खरं आहे. बरोबर. बरोबर. खरं आहे. खरं आहे. बरोबर आहे. हो, हो.
तुम्ही साहित्य स्वतःचं निर्माण करा.
खरं आहे.
हे जर दुसऱ्यांकडनं करत आला आणि त्याच्यावरनं इथं तात्विक वाद घालत बसणार की मग स्थितीवादी व्हायचं का नियतीवादी व्हायचं का सापेक्षतावादी व्हायचं का निरपेक्षतावादी व्हायचं, हे वाद इथं घालत बसतात.
बरोबर. खरं आहे. बरोबर. खरं आहे.
पण हे वाद मुळात जन्माला आले आहेत युरोपामध्ये, अमेरिकेमध्ये.
बरोबर. खरं आहे.
त्यातली समाजस्थिती वेगळी, तिथली संस्कृती वेगळी, तिथं समाज जीवन वेगळं, तिथे अर्थव्यवस्था वेगळी.
बरोबर. खरं आहे.
तुमची इथली अर्थव्यवस्था काय, त्याची तुलना जगात होऊ शकते का?
बरोबर. निश्चित नाही सर.
नाही होऊ शकत. म्हणजे तुमच्या मातीचं पाहिजे.
बरोबर.
पण आजही सगळे घालमुडांना आता संमेलन ना दुर्दैवाने आता हे घालमुडं झालेच आहेत, कारण यांना तरी मातीचं स्पंदन कुठं समजलं.
खरं आहे. बरोबर. खरं आहे. खरं आहे.
अनेक लोक लिहितात, प्रयत्न करतात
हं, हं.
प्रभावाखाली, कोणत्या ना कोणत्या अर्थाच्या प्रभावाखाली, पण त्यांच्या तांत्रिक चुका होत जातात, तांत्रिक चुकांकडे लक्ष देत नाही.
बरोबर. खरं आहे. बरोबर. खरं आहे.
मग त्याचं काय करायचं?
मग ही संमेलनं दरवर्षी व्हायलाच हवीत का? म्हणजे साहित्य महामंडळाची जी घटना आहे त्यात तर लिहिलंय की 3 वर्षात एक संमेलन झालं तरी चालेल. मग हा यांचा अट्टहास कशासाठी?
हे जे चाललंय गेले 97 वर्ष, हे चाललंय फक्त कोणाला तरी मखरावात बसवणं, आरती ओवाळणं आणि त्या निमित्ताने स्वतःच्या टाळ्या पेटून घेणं, स्वतःचे टाळ पेटवून घेणं का स्वतःच्या टाळ्या पेटवून घेणं, याच्या पलीकडे त्याला काय अर्थ नाही.
हो. बरोबर. खरे. खरे.
कोणाला विचार मिळावा, त्यातनं काहीतरी निष्पन्न व्हावं, काहीतरी, आणि ठराविक ठराव करायचे शेवटी.
खरे. बरोबर. हो, तेच तेच मांडलं जातं.
बेळगावचा ठराव किती वर्ष चालू आहे? 50 वर्ष तर दरवर्षी असतोच.
बरोबर. खरे. खरे.
आधी मराठीला याचा ठराव असायचा, यंदाच्या वर्षी तो गळेल, बेळगावचा कायम राहील.
बरोबर. अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून होतच. खरे. बरोबर. खरे. खरे. कायम राहील. बरोबर.
म्हणजे पण समजा ठराव केले, त्याचा पाठपुरावा कोण करतं का?
बरोबर. खरे.
करत नाही. म्हणजे हे फक्त एक काय म्हणू आपण, 3 दिवसाचा गणपती आहे.
गणपती झालाय. खरे.
हे आता 98 आहे.
बरोबर.
याचं वैशिष्ट्य असं आहे, मुळात ते दिल्लीला होते 70 वर्षांनी ते फक्त.
बरोबर. हो.
पण 70 वर्षापूर्वी जेव्हा झालं होतं तेव्हा संयुक्त महाराष्ट्र नव्हता, त्यामुळे त्याला आपण संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिबिंब म्हणून बघू नाही शकत.
नव्हताच. बरोबर. हो. बरोबर.
पण तरी ते झालंय की नाही, तर झालंय.
झालेलं आहे.
पंडित नेहरूंनी त्याचं उद्घाटन केलं होतं.
बरोबर.
तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्रींसारखे विद्वान त्याचे म्हणजे मोठे मोठे लोक होते.
काकासाहेब गाडगीळ होते. बरोबर आहे. मोठी माणसं होती. हो.
आज आपण जर पाहायला गेलं
खरे. खरे.
अध्यक्षांपासून तर स्वागताध्यक्षांपर्यंत,
स्वागताध्यक्ष पवारासारखा तगडा नेता आहेस की.
हो आता तुम्ही त्यांना म्हणाल, पण मी साहित्यिकदृष्ट्या काकासाहेब गाडगीळांमध्ये जी साहित्यिक दृष्टी होती किंवा लक्ष्मणशास्त्री जोशींमध्ये हे पहा, लक्ष्मणशास्त्री जोशींचा मी जसा तरफदारी करतो तसे त्यांच्या अनेक सिद्धांतावर मी टीका पण केलेली आहे, परंतु ते वैचारिक आहे.
बरोबर. खरे. बरोबर. खरे.
परंतु त्यांच्या विद्वत्तेबद्दल संशय घेता येतो का? नाही घेता येत.
नाहीच, निश्चितच नाही. बरोबर.
इथे मला घेता येतो.
पण सर काळाचा महिमा नाही का? म्हणजे आज जर बालकवी असते तर आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे असं लिहू शकले असते का?
नाही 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 नाही, काळाचा महिमा नाही हा. हा लक्षात घ्या, काळाचा महिमा हा असा नसतो. काळाचा महिमा जर म्हणा, समजा आजचा काळ आहे, तो कोणाला आनंदी वाटू शकतो?
नाहीच.
वाटू शकतो ना, का नाही? का नाही आनंदी वाटू शकतो?
खरे, काही ठराविक वर्ग आहेच. बरोबर आता.
आहेच, तो म्हणेल आनंदी आनंदगडे, प्रश्न तो नाही आहे.
हां.
परंतु आनंदी आनंदगडे म्हणायची त्यावेळेस 100 वर्षापूर्वी जी बालकांची भावना होती त्यातली काव्यात्मकता अजून प्रगल्भ पद्धतीने अधिक तत्वज्ञानाची झालर देऊन ती मांडता आली असती, येऊ शकते.
बरोबर आहे, ती नाही ना. खरे. बरोबर आहे. खरे. खरे. बरोबर.
पण आता आमची कुठे गेली आमची कविता?
येऊ शकतो. खरे.
अक्षरशः म्हणजे काय ते पिंगा घाल घाल पोरी पिंगा, त्यापेक्षाही खाली गेलेली आहे.
हो, घाल घाल वाऱ्या पिंगा. खरे. बरोबर आहे.
म्हणजे त्याचं सुद्धा आता महत्व वाटायला हवं, म्हणजे कौतुक करावंसं वाटावं अशा आजच्या कवितांचीच अशी स्थिती आहे.
खरे. बरोबर. कवितांची अशी स्थिती. खरे.
कथांची तीच, कादंबऱ्यांची तीच, वैचारिक साहित्य तर अनुवादित आहेत, अनुवादित भरपूर आहे, पण या अस्सल मातीचं म्हणता येईल याला काही नाही.
बरोबर. खरे. बरोबर आहे. खरे. खरे. असं येत नाही. हां.
आता ही झाली ही गोष्ट. दिल्लीच्या साहित्य संमेलनाबद्दल तुम्हाला विचारलं, दिल्लीला होतंय याचं महत्त्व आपण भाषिक या अर्थाने घ्यायला पाहिजे, साहित्यिक या अर्थाने मी बघतच नाही.
हो. खरे. बरोबर.
कारण साहित्यातनं त्यातनं काय निर्माण होईल काय नाही, परिसंवाद काय होतील काय होणार नाही, ते शेवटी साहित्य महामंडळ ठरवणार, ते काय संजय नहार ठरवू शकत नाहीत.
बरोबर.
ते संयोजक आहेत आणि काही अधिकार शेवटी साहित्य महामंडळाकडे असतात, काही अधिकार जवळपास सगळेच त्याच्यात.
खरे. जवळपास सगळेच अधिकार महामंडळाकडे. खरे. बरोबर.
हां, पण संयोजन यांनी कोणत्या हेतूने घेतलं? दोन कारणाने घेतलं. राष्ट्रीय ऐक्य हा त्यांचा संजय नहारांचा म्हणजे काश्मीर असेल, पंजाब असेल, उत्तर पूर्वेतले राज्य असतील आणि भारतातल्या अनेक भाषा आहेत त्याच्यावर अनेकदा त्यांनी काव्यरचना करून घेतल्या.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मझहर सिद्दीकी असेल यांच्यासारखे संगीतकार या सगळ्या काश्मीरी असो, पंजाबी असो, मराठी असो, दक्षिण असो, म्हणजे मराठी अभंग त्या मुलीने गायलेत.
हो हो. बरोबर आहे. हो. काश्मीरी मुलींनी तर पुण्यामध्ये येऊन अभंग गायलेले आहेत. खरं आहे.
एक रुकया म्हणून दुसरं
होय. खरं आहे.
हे काम व्यापक स्तरावर न्यायचं काम हे साहित्य संमेलन करू शकतं.
बरोबर. खरं आहे.
म्हणजे मराठी भाषा म्हणून काहीतरी आहे, त्याचं काहीतरी स्वतःचं अस्तित्व आहे हे दाखवण्याची, आणि मराठ्यात एकी आहे, मराठी भाषेमध्ये एकी आहे हे दाखवायची ही संधी आहे.
बरोबर. खरं आहे. बरोबर. खरं आहे.
म्हणून विद्रोही संमेलनवाल्यांना संजय नहारांनी विनंती केलीच की तुम्ही इतरत्र कशाला शोध घेताय, आमच्याच याच्यामध्ये करा, स्वतंत्र तुमचे कार्यक्रम तुम्ही स्वतंत्र करा.
बरोबर. खरं आहे. आमच्याकडे करा. मला वाटतं आयोजकांची पण अशी पहिलीच भूमिका असेल, असा इतका मनाचा मोठेपणा.
पहिलीच भूमिका, असा मोठेपणा हा संजय नहारांनी दाखवला.
खरं आहे. खरं आहे. खरं आहे.
आता हा मनाचा मोठेपणा या विद्रोहीवाल्यांकडे आहे का?
बरोबर. दिसत नाही तो.
तर साहित्य महामंडळाकडे आहे का?
नाहीच दिसत.
साहित्य महामंडळाने त्यांना पत्र दिलं का की तुम्ही करा, म्हणजे आम्ही तुम्हाला व्यासपीठ किंवा तुम्ही त्याला विचारमंच म्हणता, विचारमंच म्हणा, हरकत नाही,
बरोबर. खरं आहे. हो. बरोबर आहे. बरोबर. खरं आहे. खरं आहे.
पण देतो उपलब्ध करून, तुम्ही तिथे भरवायला हरकत नाही, असं त्यांनी करायला पाहिजे.
बरोबर आहे. खरं आहे. खरं आहे. नाही. बरोबर. खरं आहे.
म्हणजे आपण सहिष्णू आहे.
बरोबर. खरं आहे.
महात्मा फुलेंना निमंत्रण तरी दिलं होतं,
हो. खरं आहे.
मग त्या अर्थाने ते सहिष्णू झालं.
बरोबर आहे.
महात्मा फुले नकार दिला ते वैचारिक कारण असेल ते असू द्या, परंतु त्यांनी किमान लेखी उत्तरही पाठवलं.
खरं आहे. हो. खरं आहे. हो.
नुसता बहिष्कार घालून मी बहिष्कार घालतो, मी येत नाही, असं काही वृत्तपत्राकडे जाऊन बोंबलले नाही कोणत्या.
बरोबर. खरं आहे. असं नाही झालं. बरोबर आहे. खरं आहे.
त्यांनी पत्र लिहून सांगितलं की मी काय येत नाही म्हणून.
बरोबर.
त्यांनी मोठेपणा दाखवला महात्मा फुलेंनी त्यांच्या पद्धतीने वैचारिक, पण तो वैचारिक आणि वैचारिक वाद व्हावेतच, वैचारिक वाद नाही तो समाजच नाही, तो जिवंत समाजच नाही.
बरोबर. खरं आहे. वैचारिक. बरोबर. बरोबर. बरोबर आहे. खरं आहे. बरोबर आहे.
परंतु आज आपण 98 साहित्य म्हणतो, 98 वर्षाची परंपरा म्हणतो, या 98 वर्षाला 98 तरी साहित्यिक जागतिक पातळीचे निर्माण केले का?
हो.
जागतिक सोडा राष्ट्रीय पातळीवरचे निर्माण केलेत का?
खरं आहे.
तर यातच साहित्य संमेलनाचं मग तुमचा तिसरा प्रश्न जो होता तो दरवर्षी घ्यावं का?
अपयश आहे ते. हो. हो.
माझं म्हणणं असं आहे की साहित्य महामंडळ जे आहे हे या राजकीय कोशातनं, म्हणजे त्यांचंच राजकारण, म्हणजे राजकीय कोश म्हणजे कोणत्या पक्षाचे असतात असं मला म्हणायचं नाही, पण ते स्वतःचं जे राजकारण करतायत, म्हणजे साहित्य परिषद असतील, महामंडळ असतील, एक स्वतःच्याच राजकारणाचं तत्व उभारतात, कंपू केले.
हो. खरं आहे. बरोबर आहे. हो. हो. खरं आहे. बरोबर. हो. खरं आहे. कंपू केलेत त्यांनी. खरं आहे.
बरं, भ्रष्टाचाराचे तेही अड्डे बंद दिले.
बरोबर.
यांनी यातनं खरं म्हणजे यांना सगळ्यांना हकालपट्टी करायची गरज आहे, सगळ्यांनाच.
खरं आहे.
आणि खरोखरच ज्यांना मराठी भाषेबद्दल, मराठी साहित्याबद्दल, मराठी नाटकांबद्दल, काव्याबद्दल, चित्रपटांबद्दल एक आस्था आहे, एक आत्मीयता आहे आणि काहीतरी निर्माण व्हावं.
बरोबर. खरं आहे. हो. खरं आहे. बरोबर आहे. खरं आहे.
शेवटी काय होतं, तेव्हा टेकड्यांनी वारुळांची स्पर्धा करून उपयोग नसतो.
बरोबर आहे. खरं आहे.
टेकड्यांनी सह्याद्रीची, सह्याद्रीने हिमालयाची स्पर्धा करायची असते आणि हिमालयाने जगातला सर्वात उंच पर्वत तो आहे मंगळ ग्रहावर, तिथल्या पर्वताशी तुलना करायची, स्पर्धा करायची असते.
खरं आहे. बरोबर. खरं आहे सर. अगदी खरं आहे. क्या बात है! खरं आहे. बरोबर.
पण आपण काय करतोय, अरे वारुळ वाळवतच चाललंय की हे वारूळ मोठं का ते वारूळ मोठं, याचा उपयोग नाही आहे.
खरं आहे. बरोबर आहे. खरं आहे. बरोबर.
आणि मग मला किती प्राईज मिळाली, पारितोषिकं मिळाली, त्यावर मी खुश. माझ्या नावावर किती फ्लॅट झाले, म्हणजे सरकारचे कोट्यांमधनं किती फ्लॅट मिळाले, त्यावर मी खुश.
बरोबर आहे. खरं आहे. त्यावरच खुश.
अरे
अल्पसंतुष्ट आहेत आणि कोशामध्ये आहेत, त्यातनं बाहेर पडायला तयार नाहीत.
मराठी माणूस अल्पसंतुष्ट नव्हता ना.
सर, आत्ता नुकतंच तुम्ही महाराष्ट्र आणि दिल्ली संबंधावर एक नितांत सुंदर पुस्तक लिहिलंय आणि जवळपास 2000 वर्षाचा त्यात आढावा घेतलेला आहे. दिल्लीचं साहित्य संमेलन होतंय. आता या प्रश्नाकडे शेवटी आपण येऊया की या संमेलनाचं नेमकं फलित काय असणार आहे?
आता
की आयोजकही सांगतायत की किमान दिल्लीविषयी मराठी माणसाच्या मनात जो न्यूनगंड आहे तो कमी होईल, तर तो खरंच कमी होईल का?
हे पहा, टेक्निकली व्हायला तर पाहिजे, कारण प्रयत्न तर त्याच दिशेने चालू आहे.
बरोबर.
किंबहुना मी पुस्तक लिहिलं संजय नहार यांच्या सांगण्यानुसार, नाही तर मला काही इंटरेस्ट होता असा काही भाग नाही.
हो, हो. बरोबर आहे. हां. खरं आहे.
कारण काय की दिल्ली आणि महाराष्ट्राचे संबंध असे आहेत की किमान 300 वर्ष महाराष्ट्राने दिल्लीवर वर्चस्व गाजवलेलं आहे.
बरोबर.
महादजी शिंदे म्हणजे पहिला बाळाजी विश्वनाथ पेशवा, म्हणजे 1719 रोजी त्यांनी केलेली स्वारी.
हो. बरोबर.
नंतर बाजीराव पेशवा ज्याने दिल्लीच्या बाहेर जाऊन जिथे आता संमेलन होणार आहे तालकटोरा, तेथे ठाण मांडून त्यांनी दिल्लीच्या बादशाला तळघरात लपून ठेवायला भाग पाडले.
हो, हो.
3 दिवस बादशाह तळघरात लपला होता बाजीरावाला घाबरून.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यानंतर त्यावेळेस महादजी शिंदे नंतर आले सगळ्या, मल्हारराव होळकर, जयाप्पा शिंदे दिल्लीच्या रक्षणाचा, बादशाहच्या रक्षणाचा करार केला, अहदनामा 1752 साली.
बरोबर. हो, हो. हं.
त्यानंतर महादजी शिंदे आले मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर. महादजी शिंदेने 20 वर्ष दिल्लीच्या बादशाला दोनदा त्याने सत्य तख्तावर बसवलं.
बरोबर. तख्तावर बसून. हां.
नंतर मग दुसरा बाजीराव आला, दौलतराव शिंदे आला, दिल्लीचं वर्ष आपलं वर्चस्व गेलं.
बरोबर.
मग नंतर यशवंतराव होळकरांनी एक 1803 साली दिल्लीवर स्वारी केली, बादशाला सोडून दिल्लीवर स्वामित्व प्रस्थापित करण्यासाठी.
हं, हं. हं.
पण दुर्दैवाने तो प्रयत्न अयशस्वी झाला, ऐनवेळेस पितूर झाली.
बरोबर. हं.
पण त्यानंतर दिल्ली महाराष्ट्राच्या याच्या बाहेर गेली, कारण ब्रिटिशांचंच राज्य आलं.
बरोबर. बरोबर. खरं आहे.
पाचशे पण गेली, म्हणजे किंबहुना एतद्देशीय सत्तांचा विनाशच झाला, ब्रिटिशांचं राज्य झालं.
हो. बरोबर.
परंतु महाराष्ट्राचं महत्त्व काय आहे की काँग्रेसची स्थापना झाली कुठं? महाराष्ट्र, मुंबईत झाली.
बरोबर. हो.
चले जावची कुठून?
बरोबर आहे. पुण्यातूनच. खरं आहे.
स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं म्हणणारे टिळक कुठले?
टिळक पण आपलेच. खरं आहे.
महाराष्ट्र. सावरकर.
बरोबर.
हे पहा, त्यांच्याबद्दल मतमतांतर काही असेल आणि ते आपण घालत राहू, परंतु ते तेवढंच महत्त्वाचं नाव आहे.
खरंय. पण हो. निश्चितच. बरोबर आहे. खरंय.
ते जाऊ द्या, ज्याच्या बाजूच्या आजकाल खूप लोक आहेत आणि खूप लोक विरोधात आहेत आणि मी विरोधात आहे, ते RSS स्थापन कुठं झाली?
हं, हं. बरोबर आहे. खरंय. महाराष्ट्र स्थापना.
आज देशाच्या राजकारणावर RSS आहे की नाही?
हो. निश्चितच आहे. मोठा प्रभाव आहे. खरंय.
म्हणजे त्यांच्याशिवाय हालचालच करू शकत नाही.
खरंय.
किंवा महाराष्ट्रात आता जे राज्य आहे हे जर संघ स्वयंसेवकांनी जर हिरिरीने प्रचारात उडी घेतली नसती तर झालं नसतं, हे वास्तव आहे.
बरोबर. खरंय. बरोबर आहे. तर झालंच नसतं. अगदी खरं आहे. बरोबर.
म्हणजे देशाला मग गोपाळकृष्ण गोखले असतील, आगरकर असतील, असे एकाहून एक वैचारिक मेरुमणी किंवा तत्वज्ञानामध्ये DK Bedekar असतील, लोकमान्य टिळक त्यातही हे त्यांचं गीतारहस्य असेल, किंवा असे असंख्य लोक, महादेवशास्त्री जोशी असतील, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी असतील, म्हणजे विद्वत्तेचे मेरुमणी सुद्धा महाराष्ट्राने दिले.
बरोबर. खरंय. बरोबर. खरंय. हो, हो. येस. हो. बरोबर. खरंय. बरोबर. बरोबर.
म्हणजे महाराष्ट्राने देशाला राजकीय विचार दिला, तात्विक विचार दिला, सामाजिक विचार दिला, जो महात्मा फुले आंबेडकर यांच्या रूपाने एक सामाजिक विचारही दिला.
बरोबर. बरोबर. खरंय. हो. खरंय. निश्चितच.
म्हणजे जे दलित पददलित जे आहेत त्यांचा एक जीवनाकडे पाहायची दृष्टी दिली, मान वर काढायची संधी दिली, ते महत्त्वाचीच गोष्ट.
बरोबर आहे. बरोबर. हो.
म्हणजे ते काही वादांतीच देशभर मग आंदोलन झाले वगैरे ते माहीतच आहे आपल्याला.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्राचं हे महत्त्व आज आहे का?
खरं, आधीपासूनच आहे अगदी.
पण आज आहे का?
नाहीच आहे ना, आज कुठेच नाही.
मग आज का नाही आहे? मग साहित्य संमेलन हे असतात कायसाठी?
बरोबर.
तुम्हाला सांगतो, आई या कादंबरी मदर हे गॉर्कीच्या कादंबरीने रशियात क्रांती घडवली.
हो, हो, हो. बरोबर.
साहित्य का नाही करू शकत?
खरं.
अमेरिकेमध्ये असे 2-3 जे लेखक झाले महत्त्वाचे, त्यांनी अमेरिकेला एक व्यक्तिमत्व दिलं.
हं, हं.
अमेरिकेला व्यक्तिमत्वच नव्हतं, तर राष्ट्राला राष्ट्र म्हणून व्यक्तिमत्वच नव्हतं.
बरोबर. खरं आहे. खरं आहे.
मिळाले का नाही मिळालं? अप्टन सिंक्लेअर सारख्या लेखकाने जंगल सारखी कादंबरी दिली, त्याने अमेरिकेला चेहरा दिला.
बरोबर. हो, हो. बरोबर.
इंग्लंड युरोप तर पहिल्या दुसऱ्या महायुद्धात फार उद्ध्वस्त झाले होते,
खरं आहे. बरोबर.
त्यांना पुन्हा जगायला तत्वज्ञान दिलं कोणी?
खरं आहे. खरं आहे. बरोबर. साहित्याने दिलं.
साहित्यिकांनीच दिलं.
बरोबर.
मग आज महाराष्ट्र सर्वार्थाने यातनांमधनं, म्हणजे बाकी राजकीय जाऊ द्या, मी राजकीय बोलत नाही हे लक्षात घ्या ते.
खरं आहे. बरोबर. खरं आहे. बरोबर. हो.
हा एकीकडे जीवनाचा संघर्ष, तुमचं जागतिकरण आलं, त्यात आपल्याला रोजगार गेले, नवीन येत आहेत, ते मिळवायची आपली ऐपत राहिली नाही, शेतीची वाट लागली, शेतकऱ्यांची आत्महत्या वाढतात.
खरं आहे. बरोबर. खरं आहे. खरं आहे.
72-73च्या दुष्काळात मला आठवतं, एवढा भीषण दुष्काळ असूनही एकाने आत्महत्या नव्हती केली आणि आता वर्षात 1000-1500 आत्महत्या करतायत.
खरं आहे.
आणि याच्यावर चित्रण करून एक समाजाला खडबडून जागा करेल
खरं आहे. बरोबर आहे. असं.
असं साहित्य आपल्या जमिनीतनं का निर्माण होतं आणि साहित्य संमेलनाचं हे काम असतं.
बरोबर. खरं आहे. खरं आहे. अगदी खरं आहे सर. खूप खूप धन्यवाद सर. आज अनेक विषयावर तुम्ही मोकळेपणानं चर्चा केली. दिल्लीचं साहित्य संमेलन यंदा असं अभूतपूर्व ठरावं असे आपले सगळ्यांचे प्रयत्न आहेत. आणि माझी सगळ्या श्रोत्यांना, रसिकांना विनंती आहे की एक ऐतिहासिक असं संमेलन होत आहे, त्याचं साक्षीदार होण्यासाठी आपण दिल्लीला जरूर या. या प्रयत्नाला आपण सगळ्यांनी मिळून बळ देणं गरजेचं आहे.
एवढंच सांगतो. आणि
आणि मी एक सांगेन की आता जी आम्ही चर्चा केली तशा रीतीने क्रांती व्हावी, साहित्यिक क्रांती, तर त्यासाठी तर दिल्लीला अवश्य आलंच पाहिजे.
हो. निश्चितच, म्हणजे राष्ट्र घडण्यामध्ये लेखकांचं योगदान आलंच पाहिजे. त्यासाठी आग्रहाचं निमंत्रण या माध्यमातून देतोय. धन्यवाद.